रायगड पोलिसांच्या एकोणीस वाहनांचा ताफा, एकशे साठ बांगलादेशी आणि बोगद्यात अपघात. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर घडली घटना. अनधिकृत वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशींना पुणे या ठिकाणी घेऊन जाणाऱ्या तब्बल एकोणीस पोलीस वाहनांचा ताफा निघालेला असताना रसायनी पोलीस ठाण्याच्या हद्दीत भातान बोगद्यात त्यातील काही वाहनांचा विचित्र अपघात झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर भातान बोगद्यात आज सकाळी मोठा अपघात झाला आहे. एकोणीस वाहनात एकूण तब्बल एकशे साठ बांगलादेशी होते आणि मिळालेल्या माहितीनुसार पुढील वाहनाने अचानक ब्रेक दाबल्याने मागील जवळपास सहा ते सात वाहने एकमेकांना धडकली. यात एकोणीस पोलीस कर्मचारी, बांग बारा बांगलादेशी जखमी झाले. जखमींवर एम जी एम रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत अधिक माहिती रायगडच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी दिली, तर पुढील तपास सुरू असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.
आज सकाळी अ, जवळपास एकोणीस वाहनांचा एक पोलीस कॉन्वॉय अ, मुंबईवरून रवाना झालेला होता. त्याच्यात एकशे साठ इलिगल बांगलादेशी इमिग्रंट होते, ज्यांना पुण्याला ते घेत जात होते अ, बांगलादेशला परत डिपोर्ट करण्यासाठी. अ, अंदाजन पावणे आठ वाजताचे जवळपास सकाळी अ, भातन अ, आपले जे बोगदे आहे अ, तिथे हे अपघात घडलेला आहे. याच्यात अ, जवळपास एकोणीस अ, पोलीस कर्मचारी आणि बारा जे इलिगल बांगलादेशी इमिग्रंट आहे ते जखमी झालेले आहे. अ, यापैकी एक अ, आपले मुंबई पोलीसचे कर्मचारी आहे विजय माने म्हणून, त्यांना जास्त लागलेली आहे आणि त्यांचा उपचार एम जी एम हॉस्पिटलला चालू आहे नवी मुंबईमध्ये.